नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहताय महासागर सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीरित्या निषेध मी या ठिकाणी करतो गेले चाळीस वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार तटकरे साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी आहोरात्रपणाने काम करत आहेत ते कालचे आलेले पिल्लावळ गद्दारीचे पिल्लावळ तर अशा प्रकारे जर वल्गांना करत असेल जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ खर तर ही गद्दाराची पिल्लावळ जी महेंद्र थोरवेच्या कर्जतमधला सुरू झालेली आहे त्याचं एकच छोटेखानी मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो स्वतःला सत्यवान मानणार किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही केवीळवाणी तो करतायत आपण मी तुम्हाला फक्त आदित्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटंसं उदाहरण देऊ इच्छित ते पण पुरावे दे देतो हे आदित्य निवडणुकीच्या दरम्यान सहा नोव्हेंबरला महेंद्र थोडवेचा पी ए सचिन पाटेकर यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत त्याचे व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आहेत मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतके वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकेरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे थोरवेनी आधी स्वतःच्या निवडणुकीच्या दरम्यान स्वतःच्या वॉर्डामध्ये पुढे होते का हे पाहावं खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुधाकर घारेंनी जर काम केलं नसतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलं नसतं तर बारणेसाहेब अजून मागे गेले असते स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा खासदारकीच्या निवडणुकीमध्ये थोरवे हा मागे आहे हे त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आणि मग बाकीच्या वालगांना करावं महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक